स्वामी गगनगिरी महाराज यांचं खोपोलीतला आश्रम हे तर सर्वांनाच माहिती असणार, मग तुम्हाला हे देखील माहिती आहे का की मुंबईला देखील स्वामी गगनगिरी महाराज यांचा शंभर एकरामध्ये आश्रम आहे ते? नाही ना? माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये अशी जी जपमाळा होती ते तुम्हाला माहिती आहे का कोणी ब्लेसिंग दिली होती? ते देणारे होते स्वामी गगनगिरी महाराज. प्रत्येक दर्श अमावस्याला, प्रत्येक पौर्णिमाला स्वामी गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये तुम्हाला हवन करायला भेटतो. प्रत्येक रविवारी सकाळचा नाश्ता आणि दुपारचं भोजन उपलब्ध असते. तसंच दशेराला आणि कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी या आश्रमामध्ये दोन लाखापेक्षा जास्त इथे दिव्यांचे पंते लावून पूर्णपैकी जे आश्रम आहे हे सजवण्यात येत असतं. तर जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण श्री गगनगिरी महाराज यांचे मुंबईतील आश्रमाला भेट देणार आहे. आश्रमातलं पूर्णपैकी टूर करून देणार आहे. आश्रमातले मंदिरं व इतर माहिती, इतिहास हे सर्व आज आपण जाणून घेणार आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. श्री स्वामी गगनगिरी महाराज यांचं आश्रम मुंबईमध्ये तुम्हाला मनोरी गावामध्ये पाहायला भेटतं. मुंबई उपनगरातील मालाड तालुक्यातील मनोरी गावामध्ये शंभर एकरामध्ये आपल्याला श्री स्वामी गगनगिरी महाराज यांचं भव्य आश्रम पाहायला भेटणार. श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या आश्रमाला आपल्याला कसं पोचायचं आहे आणि सगळ्यात चीप मोड ऑफ ट्रान्सपोर्ट काय असणार आणि कोणत्या ठिकाणातून आपल्याला कनेक्टिव्हिटी इझी भेटून जाणार हे आता आपण एक चर्चा करून घेऊया. तर सर्वप्रथम तर तुम्ही जर मालाडमध्ये राहत असणार तर सर्वात बेस्ट ऑप्शन मालाडकरवाल्यानं आहे. मालाड रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्हाला बस किंवा रिक्षा पकडा आणि मार्वेला या. मार्वेवरनं फेरी पकडा. फेरी पकडल्यानंतर तुम्ही मनोरी गावामध्ये येऊन जाणार. जसं तुम्ही फेरी पकडल्यावर जे धक्का असतो मनोरी गावाचा, त्याच्या बाहेर उतरले ना तर एक सी सीचा रस्ता जातो. मात्र दहा मिनिटांमध्ये तुम्हाला आश्रमाचा गेट पाहायला भेटणार. मग आपण आता दुसरं ऑप्शन बघूया, ते म्हणजे बोरिवली. बोरिवलीवरनं कसं यायचं तर बोरिवली वेस्टवरनं बस किंवा रिक्षा पकडा, गोराईखाडीला या. गोराईखाडीवरनं परत फेरी पकडा आणि फेरी पकडल्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करावी लागेल, नाहीतर दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला गोराई क्रॉसला यावं लागेल आणि गोराई क्रॉसवरनं जी उत्तन ते मनोरीची बस असेल ती धरावी लागेल किंवा शेअरिंग ऑटो किंवा प्रायव्हेट ऑटो तुम्हाला मनोरीपर्यंत जावं लागेल. आणि मग परत तसंच की मनोरीच्या लास्ट स्टॉपपासून दहा मिनटं चालल्यावर तुम्हाला आश्रमाचा गेट पाहायला भेटणार. आणि बाय भाईंदर तुम्हाला यायचं आहे तर दोन ट्रान्सपोर्ट आहेत, एक तर एस एल वरची बस जाते आणि एक उत्तनची बस जाते. तर तुम्ही भाईंदर वेस्टला उतरा, आपलं उत्तनची बस पकडा. प्रत्येक एक एक तासाने मनोरीची बस आहे. मग तुम्ही मनोरीला लास्ट स्टॉपला उतरल्यावर तुम्हाला परत पायी दहा दहा मिनटं चालायची आहेत, गेट गेट तुम्हाला भेटून जाणार. आणि एस एल वननी तुम्ही जात असणार तर गोराई क्रॉसला उतरा आणि गोराई क्रॉसवरनं परत तेच की प्रायव्हेट रिक्षा, शेअरिंग ऑटो किंवा उत्तन मनोरीची बस असेल ती धरावी. आणि मित्रांनो, तुम्हाला टायमिंग वगैरे मी तुम्हाला आश्रमाच्या आत जाऊन सांगतो. मित्रांनो, आता मी आहे माझ्या गावी म्हणजे गोराईच्या घरी आहे आणि पंधरा ते वीस मिनटं हार्डली मला मनोरीला पोचायला लागतं. आता मी तुम्हाला मारवेवरना जे मी बोललो ना तुम्हाला एकदम बेस्ट रूट की मारवेवरना फेरी पकडून तुम्ही मनोरी गावाला येतात, तिकडनं कसं जायचं मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवणार आहे की तुम्ही फेरी पकडून उतरल्यावर तुम्हाला कसं जायचं करून. तर चला मित्रांनो, आता आपण थेट पोचूया आश्रमाकडेच. मित्रांनो, बोला श्री स्वामी गगनगिरी महाराज की जय. हे बघा, मला जी भीती होती ना तेच झालं. ह्याला पण फक्त फिरायचं असतं. ए बका, हे बघा, ह्याला पण नुसतं फिरायचंच असतं. आता ह्याला ॲक्टिवामध्ये बसलाय, ह्याला नेलं असतं पण ते हा बाकीच्या कुत्र्यांवर खूप हे करतो, अत्याचार करतो. बघूया, ह्याला नेणार नाही मी. तर चला आता. हे बघा मित्रांनो, आपल्याला मारवेतून जी फेरी पकडणार ना तिकडे घेऊन येणार. ते बघा तिकडे हे धक्का आहे, इकडनं थोडं चालत यायचं आणि हा वाला रस्ता धरायचा सी सीवाला. आणि आपण जर बोरिवली किंवा भाईंदरवरनं येणार ना तर अशा मेन मार्गातून येणार. हे बघा असं, आणि असं इथे कनेक्ट होतं. तर आपल्याला हा वाला रस्ता धरायचा आहे. मित्रांनो, हे बघा असा प्रवेश आहे. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज आश्रम मनोरी. आपल्याला मस्त छान इथे गेट पाहायला भेटतो. इथे आपली ॲक्टिवा लावलेली आहे. आणि हे बघा, जो मी तुम्हाला सांगितलं ना मनोरीचा धक्का आहे, पूर्ण सी सी रोड आहे असा. दहा मिनिटामध्ये चालत या, डायरेक्ट इकडे तुम्ही पोचणार. तर संडेला हा गेट ओपन असतो, जे काही फोर व्हीलर आणि टू व्हीलर आहे ते आज जाऊ शकतात. आज गुरुवार आहे, तर फक्त हा छोटा मिनी गेट आहे, तर ते आपण एंट्री करून घेऊया. हे बघा, हा मिनी गेट आहे, हे एंट्री केली आपण. हे बघा, आता ना इथे दोन सेक्शन आहेत. एक हा एक सेक्शन आहे, ते तुम्हाला थोड्या टायमाने दाखवतो, पण आपण पहिलं देवांचे दर्शन करून घेणार आहे. इथे दत्तदेव यांचं मंदिर, एकाई देवी आणि हनुमानरायांचे दर्शन करून घेणार आहे. हे बघा, हे आहे रजिस्ट्रेशन ऑफिस, हे वालं. इथे आपल्याला एंट्री करायची आहे डायरीमध्ये. तर हे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे. त्याआधी मी तुम्हाला इकडचा टाईम दाखवतो. हे बघा, सकाळी नऊ ते साडेबारापर्यंत आणि संध्याकाळी चार ते सहापर्यंत. हे बघा, असं टायमिंग आहे. आणि हे बघा, हे रजिस्ट्रेशन हे आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करावं लागते.
Vishal Naik. किती वाजले बाबा? चार पस्तीस. व्यक्ती एक, माझा मोबाईल नंबर आणि सही. असा काहीतरी आपल्याला इथे एंट्री करावी लागते. आणि हे बघा, हे रजिस्ट्रेशन ऑफिस. आणि हे बघा परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज. तर हे वालं सेक्शन आपण दर्शन करून आल्यावर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे मस्त मटक्यातलं थंड पाणी पियायची सोय आहे. आणि इथे बघा हातपाय धुण्याची मस्त सोय आहे बघा. तर आपण पण पहिला हातपाय धुवून घेऊया, कारण आपण मंदिरात जाणार आहोत. एक मिनिट बाबा, ओय ओय ओय, हे उलटा उलटा झाला आहे बघा. भरपूर पाणी रे फास्ट. हे बघा, हातपाय आपण धुवून घेतले. तर आपण मस्त आता हे बघा, खूप भारी वाटतंय, निसर्गरम्य वातावरण आहे पूर्णपैकी, झाडं झुडपाने. आणि ना इथे अनेक प्रकारचे झाडं आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहेत. हे बघा, असा रस्ता आहे. आणि मित्रांनो, ज्याला त्याला माहिती नाही की गगनगिरी महाराज कसे दिसायचे, तर हे बघा इथे आपल्याला फोटो पाहायला भेटतोय. तर हे आहेत आपले स्वामी गगनगिरी महाराज. हे बघा. तर चला मी तुम्हाला थोडक्यात सर्व माहिती आणि देवांचे दर्शन करून देतो पहिलं. हे बघा मस्त किती भारी वाटतंय. हे बघा मस्त एकदम. हे पूर्ण जे एरिया आहे ना, हा शंभर एकरवर सराउंडेड आहे. हे बघा मस्त एकदम. तुम्हाला एक दाखवतो एंट्रीलाच रामफळ. हे बघा, आणि प्रत्येक अशी जी झाडं आहेत ना, ह्याला असे फलकाने त्यांची माहिती दिलेली आहे या ठिकाणी. खूप भारी आहे बघा. तर पहिलं आपण हनुमंतरायांचे दर्शन करून घेऊया. सुरुवातीलाच आहे हे बघा, हनुमान मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे बघा या ठिकाणी. तर चला आता फटाफट पहिले हनुमान देवांचे आपण दर्शन करून घेऊया. स्वामी गगनगिरी महाराज यांना दत्तावतारी यांचे रूप मानलेले जातात. दसऱ्याच्या वेळी ते इकडे यायचे आणि कोजागिरी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दहा ते पंधरा दिवस नंतर ते इकडनं निघून जायचे. आपण जी समाधी पाहतो ना खोपोलीला, ते त्यांचं खोपोलीचा मठ आहे, खोपोलीचा आश्रम आहे, तिथे समाधी पाहायला भेटते. आणि या ठिक या ठिकाणी ते ध्यान करायचे, मेडिटेशन किंवा आपण बोलवू शकता तपस्या. इथे बघा तुम्हाला वाटत असेल ना की हे असं पिंडीच्या आकारात आहे, पण हे बघा, हे पिंडी नाही आहे. इकडनं ना एक मिनिट असं पाणी सोडलेलं जातं. आता पाणी नाही आहे आणि पाणी सोडून इथे पाणी साठलेलं जातं, जेणेकरून पक्षी आहे किंवा जे वन्य प्राणी आहेत इकडनं पाणी पिऊ शकतात. अशी याची टेक्निक आहे. आता बघा पाणी नाही आहे, तर खूप भारी कॉन्सेप्ट आहे ना, मस्त वाटलं हे बघा. हे बघा आपण थोडं असं सरळून आलो, परत एक रस्ता असा जातो आणि एक रस्ता असा जातो. तर आपल्याला बघा इथे लिहिलं आहे हनुमान मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर चला आता मी तुम्हाला या रस्त्याने जाऊया आणि फटाफट हनुमंतरायांचे दर्शन करून घेऊया आणि तुम्हाला पण करून देतो. धावत धावत आलो. हे बघा हनुमंतरायांचे मंदिर इथे पाहू शकतो आपण. तर चप्पल काढू पहिलं तर. ओम हनुमंतराय. हे बघा खडक बघा किती मोठा आणि मस्त रंगीन केलेला आहे. घंटा वाजून घेऊया. जय श्री राम, जय हनुमान. अरे वा, हे बघा जय श्री राम. हे बघा मस्त भगवा. हे बघा या ठिकाणी हवन केला जातो. तर चला आता, हो वाव, चला आता हनुमंतरायांच्या पाय पडून घेऊ. एक मिनिट बघा, ओम हनुमाय नमः. हे बघा मित्रांनो मस्त बजरंगबली हनुमान की जय, बोलो जय सियाराम. आणि हे बघा बाजूला आपल्याला स्वामी गगनगिरी महाराज यांचे फोटो पाहायला भेटतात. तर मित्रांनो फटाफट दर्शन करून घ्या. हा बघा आपला मित्र वाट बघतोय. तसं मित्रांनो मंदिर आहे. हे बघा राम. हे बघा आपण हनुमंताचे दर्शन घेतले. आता पाठी पाहूया काय आहे ते. तर इथे ना मित्रांनो तसं इथे पाठी एवढं काही नाहीये, खडकच आहे. हा बघा बॅक साईड.
आणि असं खालती उतरायचं हे बघा. तर हे बघा, लास्ट दर्शन करू तो. जय हनुमान. आणि मस्त व्ह्यू बघा. आपल्याला बघा एक कलश दिसतोय वरती, ते हे आहे एकाई देवीचं मंदिर, तिथे पण आपण जाणार आहोत. आणि या ठिकाणी दत्तदेवाचं मंदिर आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी एकूण एक गोष्ट दाखवणार आहे. तर मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ जरा आवर्जून पाहावे. स्वामी गगनगिरी महाराज यांचं खोपोलीतलं मठ किंवा आश्रम हे नाईंटी नाईन पर्सेंट लोकांना माहिती आहे, पण हे मुंबईमधील जे आश्रम आहे महाराजांचं हे रेअरली कोणाला माहिती आहे. कारण मी अनेक वर्ष येतो इथे, इथे का इथे जास्त असे पब्लिक येत नाही, कारण हा नीट एक्सप्लोअर कोणी केलेला नाही आहे. आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओ असतील तरी ते पूर्णपैकी दाखवलेलं नाही आहे. तर मी ट्राय करतो तुम्हाला मॅक्झिमम जे काय गोष्ट असतील इकडची हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल ना तर प्लीज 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 एकदा व्हिजिट करा. आणि कसं हे जे ठिकाण आहे ना, हे असं ठिकाण आहे ना खूप कमी पाहायला भेटतं. इथे अनेक झाडं आहेत, अनेक झाडं. बाजूलाच बीच पण आहे, पण बीचला ॲक्सेस नाही, पण तुम्ही लांबून लांबून बघू शकतात. हनुमान रायांचे दर्शन घेताना बाहेर पडलो. हे बघा मस्त एक बोरचं झाड होतं, तर हे बघा मस्त बोर आहे. हम्म, छान आहे, मस्त एकदम गोड आहे. बोर पण खायला भेटलं. आता मी तुम्हाला दत्तदेव मंदिराकडे घेऊन जाणार आहे, देवांचे दर्शन करून देणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे, दर्शन करून देणार आहे. तर चला आता दत्तदेवांकडे जाऊया. मित्रांनो हे बघा, पूर्णपैकी या साईडला पण नारळाची बाग आहे आणि या ठिकाणी पण नारळाची बाग आहे. तर बघा किती नारळ आहेत ते. मी तुम्हाला म्हटलं होतं की या ठिकाणी झाडं झुडपं लावायचं मेन कारण म्हणजे ऑक्सिजन. पूर्ण मुंबईला इकडनं ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. हे बघा असं आपण पूर्ण चालत आलो आणि इथे बघा आपल्याला दत्तादेवांचं मंदिर पाहायला भेटतं आणि या ठिकाणी एकाई देवीचं मंदिर पाहायला भेटतं. आणि हे जे ठिकाण बघताय ना, हे आपलं पाणी पिण्याची सोय आहे इकडे.
या ठिकाणी हे बघा, जलतृप्ती केंद्र फिलहाल बंद आहे. तर आपण बघा दत्तदेवाचं मंदिर आहे इकडे. आणि हे जे ठिकाण आहे ना हे खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला आताच दत्तदेवांचं दर्शन केल्यावर मी तिकडे घेऊन जातो. तर फायनली मित्रांनो आपण दत्तदेवांच्या मंदिराच्या पाशी पोचलेलो आहे. हे बघा आपल्याला मंदिर पाहायला भेटतंय. आणि या ठिकाणी आहे ना मस्त एकदम कोजागिरी पौर्णिमाला दिवे लावलेले जातात. तुम्हाला मी एक जागा दाखवतो, महाराज ध्यान करतात, ध्यान करायचे बघा ही ती जागा आहे. हे बघा तिथे स्वामींची मूर्ती आहे, देवींची मूर्ती आहे दोन. हे बघा आता आपण दत्तदेवांचे दर्शन करून घेऊया. हे बघा मस्त एकदम सुरेख भव्य मंदिर आणि घंटा बघा किती मोठा आहे. हे बघा इथे पण एक घंटा आहे. आणि हे बघा दत्तदेव ॲक्च्युली कसे जाळी लावले आहे आणि माझा गोप्रो पण त्या जालीच्या आत घुसू नाही शकत, पण आपण पाहू शकतात मूर्ती बघा किती भव्य आहे. हे बघा, तर नक्की या मनोरीच्या गजानन महाराज मठामध्ये. हे बघा मस्त एकदम आपल्याला दत्तदेवांचे भव्य मूर्ती पाहायला भेटते. आणि खासियत म्हणजे जी मूर्ती आहे ना टोटली मार्बल मेड आहे. तर असं आहे मित्रांनो, संडेला या या ठिकाणी सर्व ओपन असतं मंदिरं वगैरे. आज मी गुरुवारी आलोय. आणि हे जे पायऱ्या बनवले आहेत ना, हे काय असं जास्त काही नाही, हे आता असे कनेक्ट करणार आहेत असं पूर्णपैकी. तर इथपर्यंतच ॲक्च्युली इथपर्यंतच अलाव आहे, याच्या खाली तसं काही लेणं देणं नाही. इथे आपण पाहू शकतात मनोरी बीच. आणि हे बघा दत्तदेवांचं भव्य मंदिर. हे बघा ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः, सौजन्य महेश धनाजी पाटील, कळवा ठाणे. हे बघा आता तुम्हाला मित्रांनो स्वामी गगनगिरी महाराज यांचं गुरुस्थान म्हणजे निवासस्थान दाखवतो. हे मंदिर बघा किती मोठं आहे, खूप भारी वाटलं दर्शन करून.
आणि हे बघा, हे ते ठिकाण आहे जिथं खुद्द स्वामी गगनगिरी महाराज इथे निवास करायचे, गुरुस्थान. हे बघा मस्त एकदम. फिलहाल अलाव नाही गेट ओपन असला तरी, पण असं आपण पाहू शकतात. हे बघा, आपण इकडनं एंट्री केली, मंदिराचं दर्शन घेतलं, फेरे मारले आणि बॅक साईडला आलो आहे. तर या ठिकाणी आहे ना स्वामी गगनगिरी महाराज या ठिकाणी बैठ बैठक करून तपस्या करायचे, ती ठिकाण आहे बघा, दाखवतो. हे बघा, स्वामी गगनगिरी महाराज की जय. हे बघा, हे जे आपण फोटो फ्रेम पाहतोय ना, same to same Swami Gagangiri Maharaj या ठिकाणी बैठून तपस्या करायचे. हे बघा, दत्तदेवांचं मंदिर आपण दर्शन केले. मग या ठिकाणी एकाई मातेचं मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहोत आता. चला. हे बघा मित्रांनो, आता आपण एकाई देवीचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. समोरच आपल्याला मंदिर पाहायला भेटतंय. आणि हे जे दगडी दिसत आहेत ना, हे आपण बोलू शकतो मंदिराचं आहे. बघा, पायऱ्यांच्या खालचा भाग आहे भाविकांसाठी चालण्यासाठी. हे बघा, आपल्याला एकाई देवीचे मंदिर पाहायला भेटतंय. हे बघा, जय भवानी. हे बघा, एकाई देवीचं सुंदर आणि भव्य मंदिर. मंदिराच्या बाहेर आपल्याला बघा छान असं तुळशी वृंदावन पाहायला भेटतं. आणि या ठिकाणी बघा, जसे प्रत्येक कोकणामध्ये आपल्याला गणपती रायांचे कोरलेले मूर्ती पाहायला भेटतात प्रवेशपाशी, तसं या मंदिरला पण आहे. आणि हे बघा, एकाई देवी मंदिर. तुम्हाला देवी दाखवतो. फिलहाल हे कसं लॉक आहे, संडे असेल तर तुम्हाला सगळं ओपन भेटेल. हे बघा, ही आहे ती एकाई देवी. आणि मंदिर बघा मस्त साफसुथरं आहे एकदम, खूप भारी वाटलं. तर देवींचे दर्शन करून घ्या. आई भवानी असं आहे मित्रांनो. हे बघा देवींचे मंदिर. इथं आपण पाहू शकतो मनोरी समुद्र. त्या ठिकाणी महाराज ध्यान करायचे. फिलहाल ॲक्सेस नाही आहे, खालती जाऊ नाही शकत. समोर सी सी टी व्ही पण लागलेलं आहे, तर अलाव नाही आहे. त्या ठिकाणी महाराज ध्यान करायचे त्या ठिकाणी. आणि हे बघा, असं काहीतरी पोर्शन आहे मंदिराचं, पाठचं सेक्शन आहे. आणि इथे मस्त झाडं झुडपं आहेत. तर चला जरा फेरे मारूनच घेऊया, आता आलोय तर.
तर हे बघा, इथे आपलं मंदिर आणि ते पाण्याची टाकी. तर असं आहे मित्रांनो, एकाई देवीचं मंदिर आहे बघा. हे बघा, मस्त इथे आपल्याला झुला भेटलेला आहे. मस्त बसतो पाच मिनटं आणि झुलतो, मस्त भेटलेला आहे बघा. मस्त गादी पण आहे. हे बघा लाल शिरीष, हे पण मी असं फर्स्ट टाइम नाव ऐकतोय सर्व. आणि ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलेलं जातं तर सामान्य सामान, सामान्य सामान मेरिल. हे बघा. आणि हे बघा, हे जे झाडांची जी पाटी दिली आहे ठाकूर कॉलेज ऑफ सायन्स आणि कॉमर्स, तर या लोकांनी स्पॉन्सर केलेलं आहे. तर सही आहे ठाकूर कॉलेज कांदिवली. हे बघा, हे बघा मित्रांनो, असे या परिसरमध्ये ना आपल्याला अनेक जातीचे झाडं पाहायला भेटतात, जे हार्डली मुंबईमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार. हे बघा, पिचकारी, आकाश शेवगा, हे बघा, असे अनेक वेगवेगळे प्रकारचे झाडं आपल्याला या परिसरमध्ये पूर्ण पाहायला भेटणार. तर तुम्ही इथे आल्यावरच तुम्हाला हे सर्व माहिती भेटून जाणार, तर नक्की व्हिजिट करा. हे बघा मित्रांनो, या सेक्शनमध्ये आपण पाहिलं आहे. आता थोड्या टायमाने आपण हा वाला सेक्शन एक्सप्लोअर करणार आहे. तर या ठिकाणी काय काय ना ही गोष्ट आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, इथे गौशाळा पण आहे. हे बघा, छोटा बाळ आहे इथे, ही त्याची आई आहे वाटते. आणि इथे बघा, एक नंदीच्या आकारात आपल्याला बैल पाहायला भेटतोय. बघा, सगळे बैल आपल्यालाच बघतायत, गाय आणि बैल. तर मस्त वाटतं. इथे गौशाळा आहे बघा. हे बघा, बछडा बघा, किती क्यूट आहे यार. एक मस्त बॅनर लिहिलेला आहे, आपलं आपण आलात अतिशय आनंद झाला, मनोरी आश्रमात आपले सहर्ष स्वागत आहेत. हे बघा, हे जे ठिकाण आहे ना, इथे भाविकांसाठी ध्यान करण्यासाठी जागा आहे. आणि या ठिकाणी कुंड, जे अमावस्या आणि पौर्णिमाला आपण जे हवन करतो, हे या ठिकाणी आहे बघा, हवन कुंड. आणि या ठिकाणी भाविकांसाठी ध्यान करण्यासाठी जागा. हे बघा, या ठिकाणी जो हवन केला जातो, मस्त एकदम भव्य जागा ही. आणि इथे अलाव नाही आहे, जे साधू संत असतात ते तिथे प्रवेश करू शकतात. मित्रांनो, हे जे ठिकाण आपण पाहतोय ना, हे रसोई घर आहे. आपलं दर रविवारी इकडे नाश्ता आणि जेवण दिलेलं जातं. हा तो सेक्शन आहे, याची बॅक साईडहून एंट्री आहे. तर हा रसोई घर आहे. हे बघा, इथे मस्त स्वामींची मूर्ती आहे, भव्य आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं नंदी आपल्याला पाहायला भेटतो आणि महादेव आणि पार्वती आणि गणपती. आणि हे बघा, महाराज यांची आपल्याला मूर्ती पाहायला भेटते मस्त एकदम. आणि या ठिकाणी हनुमंतरायांचे दर्शन पण आहे. जय हनुमान. आणि हे बघा, भाविकांसाठी ध्यान करण्याची जागा. हे बघा मित्रांनो, आपण इथे महाराजांची मूर्ती पाहिली आणि बॅक साईडला जितके पण खोल्या दिसत आहेत ना, हे कार्यालय आहेत आणि रेस्टरूम आहेत भाविकांसाठी. हे बघा, इथे लिहिलेलं आहे होम हवन कुंड. हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, इथे जे साधू संत असतात ते इथे ध्यान करतात. महाराजांच्या आदेशनुसार बाळासाहेब पाटणकर यांनी हे जे मठ आहे शंभर एकरावर एकरामध्ये याची स्थापना केली होती. तर हे आहेत ते बाळासाहेब पाटणकर आणि ही त्यांची बायको. इथे आल्यावर ना दोन सेक्शन आहेत. एक सेक्शन जिथे आपल्याला हनुमान देवांचे दर्शन होतात, दत्तात्रय देवांचे दर्शन होतात आणि एकाई देवीचे दर्शन होतात. आणि एक सेक्शन जिथे आहे भाविक जिथे ध्यान करतात आणि जिथे रसोई घर आहे आणि गगनगिरी महाराज यांची मूर्ती आहे. आता मित्रांनो, एक तुम्हाला गोष्ट सांगतो की इथे ॲक्च्युली असं अलाव नाही व्हिडिओ काढणं. आपण रिक्वेस्ट केली कशी तरी, गावातला आहे म्हणून त्या लोकांनी मला रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि ते शूट करायला दिलं. तसं इथे बघायला गेलं तर अलाव पण नाही आहे, पूर्ण चारी साईडून ना C C T V camera लागलेले आहेत. तर तुम्ही पण जर असं व्लॉग बनवायचा प्रयत्न करत असाल ना तर परमिशन घ्या, ग्रांट केली तर ठीक आहे, नाहीतर आपण काहीच करू शकतो. तर मित्रांनो, मी ट्राय केलं तुम्हाला मॅक्झिमम इकडचं दाखवण्याचा मी प्रयत्न केला, सर्व देवांचे दर्शन करून दिले, परिसर कसं आहे हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलं. आणि तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल तर नक्की गगनगिरी महाराज यांच्या मठामध्ये येऊन व्हिजिट करा. खूप भव्य मठ आहे आणि इथे तुम्हाला आल्यावर ना निसर्ग आणि शांतीत मिळून जाणार. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तसं तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, comment करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.